तर मंडळी इकडे बघताय, ही आपल्याला गावावरून स्पेशल भेटवस्तू आलेली आहे. बघताय केवढा मोठा म्हणजे ठेलाच आहे ना ही.
<laughs> हो, जेवढी पिशवीत राहिली तेवढ्या वस्तू की भरून दिले नाहीत मला वाटतं.
हो, बऱ्याच याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता आम्हाला पण नाही माहिती आहे याच्यामध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहेत गावावरून, काय काय गोष्टी आल्यात आपल्याला भेटवस्तू. आणि आई कोणी दिली ही भेटवस्तू?
हे गावच्या आतेच नाही.
हा, गावच्या आत्यांनी खास गावावरून सर्व या भेटवस्तू दिलेल्या आहेत. तर आता आम्ही ओपन करून बघतोय ह्या भेटवस्तूमध्ये काय आहे. चला ओपन करून बघूया. मस्त ना, पूर्ण गावचे, तुम्हाला पण माहित आहे गावचे काही गोष्टी येतात ना, ते पूर्ण असे पॅकिंग करूनच येतात.
<laughs> बघा आंटी कशी दिलेली आहे ती एवढी.
हो, आणलं तरी कसं असेल ना, एवढा वजन खूप आहे, एवढा मोठा ठेला काय हलका ना, खूप जास्त वजन आहे.
हो.
तर ही पहिली वस्तू काय काढते तू? पहिली वस्तू काय आहे?
ए बघा, फणस भाजीचा, म्हणजे अजून हा तयार नाही झालेला आहे, ते भाजीसाठी दिलेला आहे.
हा, बघते आपल्या. म्हणजे कवडा फणस आहे, पूर्ण गावावरून मस्तपैकी हा फणस आलेला आहे. ह्याची ना भाजी म्हणजे केली जाते, फणसाची भाजी जाम भारी लागते ना ही.
हो, अजून आपण कल्लीच नाही ना यावर्षी.
हो, या वर्षी नाही केली, गेल्या वर्षी आमच्या इकडे लय फणस आलेले, भाजी वगैरे जाम भारी आम्ही केलेली हो.
ह्या वर्षी म्हणजे अजून आम्ही फणसाची भाजी केलेली नाही. तर आता हा नवीनच फणस आलेला आहे, त्याची आता भाजी करून आम्ही तुम्हाला दाखवणार.
हो, आणि आमच्या इकडे ना फणसाची जी भाजी असते ना देवळात वगैरे कोणता पण सण आला की गावाला आता उन्हाळ्यामध्ये ही म्हणजे भाजी फेवरेट सगळ्यांची.
हां. हो, कुठल्या पण कार्यक्रमाला ना फणसाची भाजी करतातच करतात.
हो, आणि अजून आई काय पुढे काढते?
आता ह्याच्यात काय आहे आपण बघूया कपड्यामध्ये.
हा, कपड्यामध्ये काहीतरी गावावर मस्तपैकी बांधून दिलेलं आहे.
मऊ मऊ तर लागतंय. <laughs> नाही,
हा, पीठ वगैरे आहे काय? काय चटणी वगैरे वाटतं ना, चटणी सारखं दिसतंय मला.
चटणी नाही, चटणी नाही.
मग
ही सफेद डाळ आहे घरची.
हा बघू,
ही सफेद डाळ आहे,
ही सफेद डाळ आहे.
घरी त्यांनी पिकवलेले ना उडीद, त्या उडदाची डाळ केलेली ती दिलेली आहे.
हा, म्हणजे शेतातली आहे ना आपल्या, शेतातली डाळ दिलेली आहे आत्याने.
हा, शेतातले आहे घरचे
आणि ह्याच्यात काय, ही पण काळी डाळ आहे काय?
नाही. हे बघताय, हे ना काळे तीळ आहे दिलेले.
ती डाळ ते शेतामधलात काय?
हा, घरचे आहेत ते. पण त्यांनी कसं फणस दिले ना, फणसाची भाजी कशी आम्ही काळ्या तिळात करतो ना, म्हणून ती त्यांनी सोय करून दिलेली आहे भाजी पण, आणि ती भाजी बनवायसाठी पण तीळ दिलेलं आहेत.
बघता एक. हो, बरोबर बरोबर. हा, आमच्याकडे ना कोकणामध्ये जास्त करून ना तिलकुटामध्ये ही जी फणसाची भाजी आहे ना ती तिलकुटामध्येच बनवली जाते. तर आत्याने म्हणजे तिल वगैरे सगळे सोबतच दिलेले आहेत बनवण्यासाठी ना.
हो, म्हणजे दुकानावर आपल्याला जाय नको.
हा, आणि आपले गावचेच तीळ आहेत पिकवलेले.
<laughs>
त्या दोन गोष्टी याच्यामध्ये होत्या, कपड्यामध्ये बांधून दिल्या होत्या. हे बाजूला ठेव, पुढे बघ काय आहे याच्यामध्ये.
मुंबईतला जो चाकरमानी असतो ना, तो नेहमी वाटच बघत असतो की गावावरून काही ना काही भेटवस्तू येईल. तर
आता ही बघताय, ही पाट्यावर वाटलेली चटणी. हे आमच्याकडे लय म्हणजे चटणी ही ना लय आवडीने खातो आम्ही
हे म्हणजे हा म्हणजे गावावरून काय आला नाही तरी चटणी तर नक्कीच येते, हे फिक्सच आहे. म्हणजे चटणी आल्याशिवाय राहणारच नाही, चटणी नेहमीच असते.
चटणी.
आणि आता कसं आंबे पण पिकायला चालू झालेत ना, तर ह्याच्यामध्ये आंब्याची वगैरे सर्व पीस केलेले आहे, म्हणजे आंब्याची जी चटणी आहे आणि पाट्यावर वाटलेली आहे. आणि जाम भाकरी बरोबर ना जाम भारी लागते, भाकरी सुकटा जाम भारी नाही चटणी.
हो, कशाची पण म्हणजे चटणी आपण खायला मस्त.
हा, नाचण्याची भाकरी बरोबर पण मस्त खाऊ शकता. अजून काय ह्याच्यामध्ये पण
आता हे काय बघ, त्यांना काय जेवढं वाटेल तेवढं दिलं.
हो आता ना काय ना काय म्हणजे दरवर्षीच देते आम्हाला मग गावावरून काय ना काय पाठवतच असते. ह्याच्यामध्ये अजून एक पिशवीमध्ये पिशवी आहे, ब्लू कलरची पिशवी आहे. ह्याच्यामध्ये काय आहे, तांदूळ दिलेत ना, तांदूळ आहेत हे आपल्या शेतातले पिकवलेले तांदूळ आहेत.
हे तांदूळ आहेत गावचे. हो,
हे काही जुनं आहेत की तांदूळ
जुनेच आहेत मला वाटतं, ह्या वर्षीचे असतील.
की ह्या वर्षीच आहेत? या वर्षीच असतील मला पण वाटतंय. हे तांदूळ दिलेले आहेत आत्याने, हे आपल्या गावच्या म्हणजे शेतातलंच तांदूळ आहेत, एकदम नॅचरली पिकवलेले. हे कसे मुंबईला असे तांदूळ भेटत नाही. पुढे काय बघते, बरंच एवढं वजन आहे ना याची पिशवी, एवढा ठेलाचं वजन आहे ना.
आता ही काढायची कशी आधी?
काय आहे याच्यामध्ये बघ, जोरात खेचायला लागेल. लय काहीतरी मोठी वजन थैली आहे याच्यामध्ये. या मोठ्या ठेल्यामधून हा दुसरा ठेला काढलेला आहे आपण. आणि ह्याची पण आहे पॅकिंग बघ, एवढी पेटी पॅक करून दिली आहे आणि पूर्ण वाटतंय बघा ना, गावावरून आलेली भेटवस्तू वाटतंय पूर्ण.
<laughs> हो बघा, व्यवस्थित व्यवस्थित कशी बांधून दिलेली आहे.
हा बघूया याच्यामध्ये खोलून लय चिंध्यानी बांधलेलं आहे, म्हणजे कसे सुटायला नको ना, याची काळजी गावाले नक्कीच घेतात. <laughs> कैची आहे नाही तर काप, कैचीन काप, कैचीन कापून बघ. चल आता चिंदी आपण कटिंग करून घेतलेली आहे. इकडं पण आहे काय दोन्ही साईडचे बघा याच्यामध्ये काय काय आहे. हा अजून मोठा ठेला ह्या ठेल्यामधून निघालाय. बाप रे, एवढ्या
ह्या शेंगा आहे शेवग्याच्या.
एवढ्या शेवग्याच्या शेंगा दिल्या, हे बघ आई किती आज. हा?
हो
आणि याच्याबरोबर फणस पण दिलाय बघा, अजून एक फणस आहे. हा पण आहे भाजीचाच आहे ना?
हो, भाजीचाच आहे.
हा पुरा कवडा फणस आहे हा बघा, आणि लांब लचक आहे. हे दोन फणस दिलेले आहेत आत्याने. आणि याच्याबरोबर अजून काय आहे ह्याच्यात भेटवस्तू आहे, तिथं आपण खोलूच.
ह्याच्यात काय बघू,
आणि आई शेंगा दाखव, पहिले शेंगा दाखवतो तुम्हाला.
या शेंगा,
एवढ्या क्वांटिटी मध्ये शेंगा दिल्या ना, तर म्हणजे काय हे झाड पुरा उलगवून आणले की काय हाताने.
<laughs> तिकडे शेंगा भरपूर. मग या काकीच्या ना मायाच्या शेगडावरच्या शेंगा आहेत.
ह्या बघा केवढ्या शेंगा आहेत. एवढ्या शेंगा घेऊन आहे आपल्या इथं वसईवाली बसतं ना.
हो, भाजीवाल्या बसतात तेवढ्या शेंगा आहेत.
हो. आणि इकडे पिशवी पण दिलेली आहे. आता पिशवी आपण ओपन करून बघतोय पिशवीत काय आहे. शेंगा तर बऱ्याच दिल्या ना शेंगा.
शेंगा तर काय भरपूरच आहेत.
हा, हे सगळ्या म्हणजे काकीला पण ह्याच्यातल्या सर्व द्यायच्या आहेत. काकीच्याच मायेच्या या पूर्ण शेंगा, शेगडावरच्या शेंगा आहेत. चला आता ओपन करून बघतोय ह्याच्यामध्ये काय आहे. काय ह्याच्यामध्ये
हा कढीपत्ता आहे.
कढीपत्ता आहे बघू.
हा कढीपत्ता, ही चहाची पात,
हा, ही चायची पात आहे इकडे. हा कढीपत्ता आहे. म्हणजे पूर्ण कढीपत्ताच्या गावच्या सगळ्या फ्रेश सगळ्या भाज्या वगैरे ना सर्व फ्रेश आल्यात.
या त्या काजूच्या बिया, काजू.
हे बघा काजूच्या बिया. काजूचा सीझन पण आलाय ना, तर आता काजूच्या बिया वगैरे सर्व आता चालूच म्हणजे ना आई का.
हो, आता सगळ्यांच्या भेटाच येतील काजूच्या बियांच्या.
हो, हे बघा केवढ्या काजूच्या बिया आहेत. आता गावाला गेल्याच्या नंतर आपण पण आई जाऊ ना काजूच्या बिया ना.
हो, कधी जाऊ असं झालंय.
ह्याच्यामध्ये काजूच्या बिया होत्या, त्याच्यानंतर हा कढीपत्ता आणि ही चहाची पात होती. आणि इकडे पण काहीतरी मला वाटतं खाण्याचा आयटम आहे का याच्यामध्ये.
बघते काय.
मला वाटतं खाण्याचं काहीतरी दिलंय.
हो, हे शेंग आहे,
हा, मला ते पेपरावरूनच कळलं. ही शेंग आहे तळलेली, हे बघा.
करंजी.
हा, करंजी दिलेली आहे. मंडळी आम्ही इकडे सर्व भेटवस्तू ओपन करत होते ना, आणि बघताय पप्पा पण आलेले आहेत. पप्पा बघा एवढ्या भेटवस्तू आणल्या आहेत. फणस बघा.
हो, भरपूर दिले आहेत. हे फणस दिले. आता तुम्हाला फणसाची भाजीची एक रेसिपी दाखवणार मस्तपैकी बनवून गावची.
हो, म्हणजे मागे पण एकदा आलेले ना फणस मागच्या वर्षी.
हो, मागे पण एकदा आलेले, यावेळी या दोन दिले आहेत.
या वर्षी बघते दोन आलेले आहेत फणस. आणि इकडे दादा पण आहे. दादा बघ एवढ्या सर्व भेटवस्तू आल्या आहेत.
हा, मी तेच आलो आणि बघितलं एवढं सर्व आणलंय. मी विचारलं आईला काय आहे कोणाचं, ते बोलते गावांना भेटवस्तू आलाय. म्हणून बोलून लवकर ओपन कर, बघू दे काय खाऊ असेल तर खाऊ होतं, म्हणून मी धावत पडत आलो.
<laughs> हो. <laughs> भेटवस्तू एवढ्या आल्यात ना, म्हणजे मी पण आत्याकडे गेलेला तेव्हा म्हणजे आणायला नाकी न झाली.
<laughs>
मग दादा आलेला सोडायला स्कूटीवरून सर्व, मग हा घेऊन आला. बाकी मी बोललो ट्रेन मधून एवढ्या परत येताना खूप जास्त प्रॉब्लेम होईल आणायला, मग दादा सोडायला आला होता.
अरे ती गावची आत्याच आहे ना, एवढी प्रेमळ आहे ना, मायाळू. जो काय हातीला भेटेल ना, जेवढी असेल असू ती तेवढी ती देणार.
ते तर आहे. आता अजून काय भेटवस्तू आहे बघ अजून.
अजून हे बघा कैऱ्या पण दिल्या नाहीत आंबे.
हा, किती आहेत अजून कैऱ्या? हा बघा आता कसा म्हणजे सीझन चालू झालेला आहे आंब्याचा वगैरे. आंबे ना आता यायला चालू झालेले आहेत. हे रानटी आंबे आहेत, फक्त रानटी कैऱ्या आहेत.
हे कसं मच्छीत वगैरे टाकायला म्हणजे बरे आंबट.
हो, मच्छी म्हणजे हा आंबट कालवण मच्छीचा वगैरे भारी बनतो. तर आंबट काहीतरी खायला पाहिजे ना पप्पा, सार मस्त होतो.
हो, चांगला मजा येतो.
एवढ्या साऱ्या भेटवस्तू बघून ना पहिली लहान आम्ही होती ना तेव्हा ना आम्ही वाट बघायची मुंबईवरून कोण येतोय ना बिस्किटचा पुडा, कोण बिस्किट हातीवर ठेवतोय ती वाट बघायची.
हो. हा, पहिले आम्ही जेव्हा गावाला असायचो ना दादा, आपण दोघा, तेव्हा आम्ही वाट बघायचो की पप्पा मुंबईला असायचे काम करायला, तर पप्पा काहीतरी पाठवतील मुंबईवरून, याची वाट बघायची ना पप्पा.
हम्म.
हो हो.
आणि आता मुंबईला आले होते, आता गावची लोक कोण देतात ती वाट बघायला लागतात.
असं काय आलं ना गावावरून की आम्ही आज खूप एक्सायटेड होतो की काय असेल आतमध्ये, कारण ह्या सर्व गोष्टी मुंबईला बघायला नाही भेटत.
हो ते तर. हा. हो ते तर आहे.
आणि मेन म्हणजे गावच्या माणसाकडून एवढं प्रेम येतं आम्हाला की एवढ्या तिकून ते खूप कष्ट वगैरे करतात आणि आमच्यासाठी पाठवतात इकडे, एवढं सर्व करतात.
हम्म. आणि हे कसं आपल्याला वर्षातून एकदाच भेटतो.
हा, वर्षातून एकदा भेटतं.
हा, आता आंबे काजू काय प्रत्येक महिन्याला आपण घेऊ नाही शकत, मे महिन्यातच हा सीझनलाच मिळतात.
हे सीझनलाच येणार आता. फणस पण सीझनला, काजू पण सीझनला, आंबे पण सीझनलाच असतात.
हो ते तर आहे.
वर्षातून म्हणजे एकदाच हे फळ येतं.
अरे अजून काय आहे की संपल्या?
झालं आता.
संपल्या?
हे दाखवलं.
ह्या बघताय एवढ्या सर्व भेटवस्तू आपल्याला गावावरून आलेल्या आहेत. इकडे बिया मेन आहेत. बिया कशा जेवढ्या द्याल तेवढ्या कमी जात नाही.
आता सीझनला कोण पण आलं ना तरी काजू, आंबे, फणस, शेवग्याच्या शेंगांचे पण सीझन आहे आता गावाला.
हो. हम्म.
ते ह्या म्हणजे आता देणारच देणार कोण
हो. हा, आणि ह्या कशा फक्त आमच्यासाठी एकट्यासाठीच नाही, तर तुम्हाला वाटत असेल एवढ्या शेंगा ही लोक एकटीच खातील, तर तसं नाही, सर्व काकीला पण द्यायचं आहे, सर्व वाटणी घालायची आहे ना.
शेंगांची ना <laughs> वाटणे घालायच्या.
हा.
सर्वांसाठी दिलेले आहेत.
हा, म्हणजे आता सर्वांना.
ते आपण काय वस्तू दिलं काय गावा नाही तर काय आपणच नाही ना खात, आपण देतोच ना सर्वांना.
हा. हो.
सगळ्यांना थोडं थोडं द्यावे लागतात.
हो, तर ह्या सर्व आपल्याला गावावरून गोष्टी आल्या होत्या, तर त्या तुम्हाला दाखवल्या. मेन म्हणजे चटणी आहे, दादाची फेवरेट ना दादा?
<laughs> अलगच टेस्ट असते गावच्या चटणीमध्ये, इकडे ती तशी टेस्ट भेटणारच नाही.
हो. हम्म. आम्ही गावाला गेलो की चटणी तर नेहमीच बनवतो पाट्यावरची.
कारण ही चटणी
आंब्याचे
हो, पाट्यावरची.
पाट्यावर
पाट्यावरती केली जाते आणि इकडची चटणी मिक्सरमध्ये, तर त्याच्यामध्ये डिफरन्स आहे, ती टेस्ट इकडे नाही भेटत
हा, तर त्याचीच. हम्म. हो, आणि आंब्याची आता
आंब्याची आहे.
आंब्याची.
सीझनला आंब्याची मस्तपैकी आत्याने बनवून दिले. इकडे काकी पण आले.
अरे बापरे, <laughs> गावची भेट.
हा काकी, आधी ही बघ शेंगा बघ केवढ्या दिले ना.
अरे शेंगा बघ किती रे, एक गोण भरून दिलं नाही, गोण भरून.
आता बघा ना
हो.
कुणाच्या शेकटाच्या?
हा
आहे.
माझ्या आईच्या ना?
हो.
तुला ओळखीचे असतील ना.
मग माझ्या आईच्या.
आणि लांब आपण ओपन करून नाही काकी, शेंग बघ आम्ही पूर्ण खोलली नाही.
अरे बघ काढून दाखव.
शेंगची साईज बघ केवढी आहे.
अरे बापरे,
बघ, माझ्या आईच्या शेकटाचे आहेत.
लांब बघा केवढी आहे बघ.
मी सांगितलेलं घेऊन ये म्हणून.
मी बाई पकड जरा.
हा खरोखर
किती 2 फुटाची
हे बघ, पण कवडी आहे,
मी सांगितलेले आता त्यांना ताईंना की
आहे,
जाडी आहे पण कवडी आहे.
2.5 फुट, 2.5 फुटाची
आईच्या शेकटाच्या घेऊन ये.
हो.
एक शेंग आहे.
हा, पुरी साईज बघा ना केवढी लांब लचक शेंगा.
मग शेंगाच कशी असेल? बापरे,
मुंबईला काकी एवढ्या भेटत पण नाही ना.
नाही, कुठे मुंबईला 20 रुपयाचे 4.
हो.
उद्या सकाळी विकायला जा रस्तेवाल्याच्या बाजूला.
<laughs>
ठेव.
बरंच का की भेटवस्तू दिलेला आहे. शेंगा हा देव इथं, यामध्ये चहापत्ती आणि कढीपत्ता पण आहे ना आई?
हा काय चहापत्ती? बापरे. नाही.
रानटीचा
हे नाही, रानटीच आहेत, कलमाच नाही.
कालवण टाकाय बरात पण.
तांदूळ
तांदूळ तांदूळ
गावचं पेजला दिलं नाही.
आजीला.
गावच्या शेतातलं.
आजीबाईला पेज कराय.
बाई बरी आहे ना पोरा पण?
हो बरी आज भेट दिली होती, भेटली.
गेलं त्या काय खायला वाटलं घातलं.
बया केवढी मोठी भेट दिली हो. एवढा माप कशाला दिला भेट?
काय
मग एवढी मोठी जे मोठी होती गोंटा. <laughs> बघूनच आम्ही चाट पडली तुम्ही दिलेली भेट.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये जसं की तुम्हाला दाखवलं की पूर्ण गावचे ज्या ज्या भेटवस्तू आल्या होत्या, आत्याने खास भेटवस्तू पाठवल्या होत्या गावावरून आपल्या कोकणातल्या, त्या त्या तुम्हाला दाखवल्या. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा दादा काय करायचं आहे?
सेम सेम
<laughs>
<laughs>
जे बोलले ते.
तर चला भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
Bye bye bye.
Bye bye.
Bye bye.